Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी यांच्यातर्फे सर्व पदाधिकाऱ्यांना पदाधिकारी निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी मनसेचे कृषी जिल्हा उपाध्यक्ष महादेव हुचगोंड यांच्या नेतृत्वाखालील अनेकांनी मनसेमध्ये प्रवेश केला. यावेळी शहर उपाध्यक्ष प्रशांत भानुदास वास्टर, मुचंडी विभाग अध्यक्ष राजाराम शंकर साळुंके, संख उपविभाग अध्यक्ष मुकिंदा रामचंद्र हिप्परकर, बिळूर उपविभाग अध्यक्ष सुभाष भीमांना बिराजदार, मेंढीगिरीचे शाखा अध्यक्ष जनगोंडा कामगोंडा लांडगे, रावळ गुंडवाडी शाखाध्यक्ष अण्णाप्पा पावडे, सिद्ध मेंढेगिरी बनाळी उपविभाग अध्यक्ष अशा सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांना निवडीचे पत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन आपला पक्ष बळकट करून शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचा मानस आहे, असे सर्व पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.